नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, सोळा तारखेला हिंद केसरी देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस मैदान संपन्न होत आहे. तर या मैदानात अनेक नामांकित नंदी उपस्थित राहणार आहेत आणि त्या नामांकित नंदींचा पायरा कोण असणार ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिला पायरा आहे राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत पळणार आहे सर्जा आठ हजार पाचशे. तर मित्रांनो, दुसरा पायरा फिक्स आहे विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या हा घरचा साज या मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, पुढचा फिक्स पायरा आहे उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत पळणार आहे उर्मिलाताई यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा हा घरचा साज आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, पुढचा पायरा आहे अक्रम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पळणार आहे शाकीरभाई यांचा चिमण्या. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.